राज्यातील जवळपास वीस टक्के जनता ही सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये राहते. या सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये राहत असताना तिथले जे सदनिकाधारक असतात ते अतिशय प्रामाणिकपणे मेंटेनन्स देतात, काही अपवाद वगळले तर, आणि समितीवरती ते विश्वास ठेवतात की समिती ही संस्थेच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे आवश्यक असेल ते काम करेल. त्याचबरोबर असे फाजील भुरटे काही सभासद असतात ज्यांना पैसा हे सर्वस्व असतं, पैसा वाचवून त्यांना संस्थेचं काम करायचं असतं. असे भुरटे सभासद अनेकदा सगळ्या सभासदांना पटवण्यात यशस्वी होतात की निवडणूक न घेता आपसामध्येच आपण एक समिती नेमणूक करू आणि मग ती समिती कामकाज पाहिल. त्याच्यासाठी ते जे कारण देतात ते म्हणजे की नाहक आपल्याला निवडणूक अधिकाऱ्याला पैसा द्यावा लागेल, खूप सारा खर्च होईल आणि शिवाय वेळसुद्धा वाया जाईल, त्यापेक्षा आपल्या आपल्या सोसायटीमध्येच आपण एक समिती नेमणूक करून घेऊ. आणि हा भुरटा विचार हा त्या सभासदांसाठी वाईट नसतो, तर त्यांचं ऐकून समितीवर येणाऱ्या कधीकधी भोळ्या सभासदांच्या अंगलट येतो. परंतु आज ज्या एफ आय आरच्या बाबत आपण चर्चा करणार आहोत त्या संस्थेतले जे पदाधिकारी आहेत ते फाजीलच नव्हते, तर ते गुन्हेगारी वृत्तीचे होते. अशा प्रकारे आपल्याला मत बनवता येईल असे गंभीर आरोप या समितीवरती बोपोडीमधील कुंदन कुशलनगर सहकारी गृहनिर्माण संस्था या संस्थेच्या एकूण अकरा इसमांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा सरकारी शासकीय लेखापरीक्षक श्रेणी एक यांनी दाखल केलेला आहे आणि हा गुन्हा नऊ अकरा दोन हजार चोवीस रोजी दाखल झालेला आहे.